T Balaji News Solapur.
पाहतोय की 8 दिवसातनं ही मंडळी कोर्टात हेलपाट घालताना चार चार वेळा पाहायला मिळते. कोर्टामध्ये चार चार तास बसवून ठेवलं जातं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मला वाटत नाही की हे जिल्ह्याच्या कल्याणासाठी यांनी पक्ष आता पक्षांतर केलं. ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि पुढच्या पिढ्यांच्या स्थिरीकरणासाठी केलेला हा प्रकार आहे, असं माझं स्पष्टपणे मत आहे.
तुमची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी रणजितसिंह मोहिते पाटलांचं नाव येत होतं, मात्र तुमची उमेदवारी जाहीर झाली की रोहन देशमुख असेल, निंबाळकर असेल यांची नावं पुढे आली. काय काय कुठं घाबरलेत का तुम्हाला?
नाही, मी या निवडणुकीमध्ये उमेदवार कोण आहे बघून विचार केलेला नाही. समोर जो कोणी उमेदवार येईल त्याच्याशी माझी लढायची तयारी आहे. आणि मी आता उमेदवारी डिक्लेअर करतोय असं लक्षात आल्यानंतर मला माहीत आहे की मागच्या 4-5 दिवसापासून उमेदवाराची पळापळी सुरू झालेली आहे. जी मंडळी काही पवारसाहेबावरती आरोप करत होती की पवारसाहेब या मतदारसंघातनं निवडून येणार नाही, आता माझ्यासारखा सामान्य एक साधा कार्यकर्ता पवारसाहेबांच्या विचारानं, अजितदादांच्या विचारानं तयार झालेला आहे. तर मी उभारल्यानंतर ही हालत आहे म्हणल्यावर पवारसाहेबाची गरजच नाही. मी सांगतो तुम्हाला की कोणाच्या मध्ये दम असेल तर पहिल्यांदा ही खिंड लढवा आणि मग साहेबाकडे जावा.
मामा, आपण 2014 पासून करमाळ्यामध्ये मोठं काम केलेलं होतं. आपण विधानसभेसाठी इच्छुक होता. मुख्यमंत्र्यांकडून आपल्याला लोकसभेला आग्रह झाला, मात्र आपण करमाळ्याचा हक्क सोडून लोकसभेला येत आहे. काय यामागं कारण?
नाही, माझी भूमिका स्पष्टपणे होती की विधानसभाच मला लढवायची होती, पण जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये ज्यांच्यावरती राष्ट्रवादीनं एवढ्या मोठ्या म्हणजे संधी दिल्या, राज्याचं नेतृत्व करायची संधी दिली, ज्यांची कुवत नव्हती त्यांना खाली सुद्धा ठेवलं नाही, म्हणजे असं पदावरून बाजूला होईपर्यंत दुसऱ्या पदाची व्यवस्था पवार साहेबांनी या अनेक वेळा जनतेनं नाकारून सुद्धा साहेबांनी त्यांना अनेक पदं दिली आणि त्यांचं अस्तित्व म्हणजे साध्या ग्रामीण भागात मी काम करतो, त्यामुळे साध्या भाषेत सांगतो की मोडीत निघालेल्या भांड्याला 10 वर्ष पवार साहेबांनी कलई मारून मारून मारून, पण आता लोकांना कळायला लागलं की हे पवारांच्या कलईचं भांडं होतं. आता लोकांनी त्याचं काय मूल्यमापन करायचं ते ठरवलेलं आहे, हेही तुम्हाला यामधून लक्षात येईल. आणि
पूर्ण होईल.
बरं.
सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही भाजप वाढवण्यासाठी एक नेत्यांचा गट तयार केला, आता ती नेते सगळे तुमच्याबरोबर आहेत का?
नाही, ज्या गोष्टीसाठी मी राष्ट्रवादी सोडली होती त्या नेतृत्वाच्या चुकामुळे सोडली होती आणि त्याच नेतृत्वाने जर तो पक्ष सोडला असेल तर मी शेवटी सामान्य माणसाच्या हिताचं काम करणारा माणूस आहे. त्याच्यामुळे भाजपमध्ये असलो तरी माझा हेतू क्लिअरच आहे आणि राष्ट्रवादीत असलो तरी माझा हेतू क्लिअरच आहे.
तुमचा नाही, बाकीचे तुमच्या सोबत सगळे होते, परिचारक असतील.
सोबत त्यांची काय भूमिका?
त्यामुळं काही राजकीय घडामोडी आहेत. म्हणजे जसं मी भाजपमध्ये करत असताना राष्ट्रवादीची काही विचाराची मंडळी मला सहकार्य करतच होती. ही विचाराची लढाई आहे, कोण कुठल्या पक्षामध्ये आहे ह्याच्याशी फार काही घेणं देणं नाही आहे. म्हणजे जसं मी राष्ट्रवादीच्या विचारापासून नाही, तशी आघाडीही माझ्या विचारापासून बाजूला नसणार आहे.
तुमच्या सोबत आहे आघाडी.
हळूहळू हळूहळू लक्षात येतील. शेवटी या जिल्ह्यामधलं राजकारण हे प्रस्थापिताच्या विरोधातलं राजकारण होतं आणि ती भूमिका घेऊन मी गेल्या 10-15 वर्षामध्ये त्या भूमिकेशी मी ठाम आहे. आणि ज्या काही चुका केल्या त्या चुकाच्या संदर्भामध्ये सामान्य माणसाच्या हिताचं धोरण म्हणून आम्ही केलेलं आहे. कोण कुठल्या पक्षात आहे तुम्ही बघितलं असेल, माझ्याबरोबर सेनावाली असायचे, काँग्रेसवाली असायचे, राष्ट्रवादीवाली असायचे. आता मी अधिकृत राष्ट्रवादीत काम करायला लागलो तरी तुम्हाला त्याच पद्धतीचं या जिल्ह्यामध्ये दिसेल.
क्षेत्र
शेवटी विकासाच्या जिल्ह्याच्या मुद्द्यावरती चांगलं काम तुम्ही करणार असेल तर पक्षीय पातळीवरती फार त्याला महत्त्व द्यायची गरज नाही असं माझं मत.
परिचारक यांच्याबरोबर आपले काय बोलणे वगैरे झाले का ह्या गोष्टीवर? तर एक वेळा.
नाही, या संदर्भामध्ये मी सगळ्यांशी चर्चा करूनच हा निर्णय घेतलाय. त्या आघाडीशी मी चर्चा करूनच हा सगळा निर्णय घेतलेला आहे.
स्टेजवरती दिसतील प्रचारक आगामी काळात.
नाही, आता त्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार नाही, पण रिझल्ट मात्र चांगले दिसतील एवढं सांगतो.
माढ्यामध्ये काय प्राधान्यक्रम असणार आहे आपला विकास कामांचा माढा मतदारसंघामध्ये?
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता मी तसं तर पहिल्यांदाच लोकसभेमध्ये जातोय, पण आदरणीय पवार साहेबासारखं त्या ठिकाणी सुप्रियाताई आहेत, माझ्यापेक्षा अनुभवी आहेत.
लोकसभा
आणि आतापर्यंत मी जिथं म्हणून पद घेतो तर त्या पदाला माझ्या माझ्या ह्याच्याप्रमाणे जास्तीत जास्त न्याय द्यायची भूमिका घेत असतो. आज मी सांगू शकणार नाही त्या लोकसभेच्या, अजून मी लोकसभा मतदारसंघ फिरायचोय. तिथल्या प्रश्न
प्रश्न तर माहिती आहेत, मान खटाव सारखे दुष्काळग्रस्त, सांगोल्यासारखं दुष्काळ,
हो आता फार त्या बाबतीत मी कधी एवढ्या लोकसभेच्या मतदारसंघाच्या दृष्टीनं कधी हे केलेलं नाही, पण जे प्रश्न असतील आणि त्या माध्यमातून जेवढे म्हणून सोडवता येतील, मग कुर्डाडीचा रेल्वेचा आमचा प्रश्न आहे, काही मानखटावमधले पाण्याचे प्रश्न आहेत, काही बऱ्याच वर्षापासून काही भागाला पाणीच मिळालं नाही, तर त्या दृष्टीनं नक्कीच माझा भविष्यकाळामध्ये प्रयत्न राहील.
घेतलेला विषय.
आणि मला लोकसभेची संधी दिल्यानंतर ह्या सगळ्या प्रश्नांची सातत्यानं पाठपुरावा करून एक चांगल्या पद्धतीनं काम करायचा मी प्रयत्न करेन.
राष्ट्रवादी तुम्ही उमेदवारी घेतल्यामुळे तुमचं अध्यक्षपद कुठेतरी धोक्यात आलंय का, अशी चर्चा आहे का? काय राजीनामा दिलाय तुम्ही?
नाही, शेवटी संख्याबळ मी अपक्षच होतोय, या अध्यक्ष होतानाच मी लोकांनाच अध्यक्ष झालेला आहे, त्यामुळे बघू भविष्य काळामध्ये त्याच्यावरती तुम्हाला पाहायला मिळेल. शेवटी
पण खासदार झाल्यावर तर राजीनामा द्यावा लागेल.
नाही, तेव्हा द्यावंच लागेल.
नाही, अजून त्या बाबतीमध्ये अजून खासदारकीची निवडणूक व्हायची, फॉर्म भरायचा आहे आणि निकाल लागायचा आहे. निकाल लागल्यानंतर त्याच्यावरती माझी मी स्पष्ट भूमिका स्पष्ट.
आपण कधी फॉर्म भरणार आहात लोकसभेत?
साधारण 28 ते 4 तारीख आहे.
होय.
मी आता दिवस बघून एखादा मुहूर्त बघून 28 ते 4च्या मध्ये मी फॉर्म भरतोय. नेते मंडळींची तारीख मी मागतोय, ज्या दिवशी फॉर्म भरायचा असेल त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या मेळावा घेण्याच्या दृष्टीने.